नमस्कार. येत्या 2 डिसेंबरला देगलूर शहरात नगर परिषदेसाठी निवडणुका पार पडणार आहेत. 2016 नंतर पहिल्यांदाच शहरात नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रचारात सध्या स्थानिक लेवलला काँग्रेस पक्षाने सरशी घेतल्याचे आपल्याला दिसत आहे. तर याच काँग्रेस पक्षातील प्रभाग क्रमांक 5मधील उमेदवार लक्ष्मण मामा कंधारकर आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ते यंदा निवडणुकीला उभे राहिले आहे तर ते त्यांच्या प्रभागातील मतदारांना काय आवाहन करू इच्छितात, याचबरोबर ते मतदारांना कोणकोणती आश्वासने देतील याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तर तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमच्याकडे सध्या कोणकोणती राजनैतिक पदं आहेत त्याबद्दल सांगा.
माझं नाव लक्ष्मण लछमन्ना कंधारकर. मी यापूर्वी सार्वत्रिक निवडणूक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2007मध्ये निवडणूक लढवली होती. त्यावेळेस जिंकून पण आलो. त्यावेळेस जे जे वार्डातले कामं होते ते जे आश्वासन दिले होतं ते पूर्ण 100% पूर्ण केलेले आहे. लोक मतदारांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता पूर्ण 5 वर्ष पूर्ण त्यांच्यासोबत, त्यांच्या गोरगरिबी जनतेसोबत, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांसोबत काम करीत राहिलो. मग
मामा, यावर्षी तुम्ही निवडणुकीला पुन्हा उभा राहताय. तुम्ही यापूर्वी नगरसेवकही राहिलेला आहात. तर यावर्षीची निवडणूक तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर लढवताय, म्हणजे निवडणुकीसाठी तुमचं व्हिजन काय असेल?
आमचं विजन आहे, आमच्या काँग्रेस पक्षात आम्ही विलीन झालेलो आहेत. आम्ही आता देगलूर शहरात मोगलाजी शिरशेटवार आहेत, बालाजी अण्णा रोहिलावर आहेत, मग अविनाश निलमवार आहेत. ते अगोदर मशना निलमवारसोबत आम्ही काम केलेलं आहे सुरुवातीपासून. जे जेव्हा राजकीय क्षेत्रात जवळपास 25 वर्षापासून अनुभव आहे, त्यांच्यासोबत निलमवार साहेबासोबत खांद्याला खांदा देऊन आम्ही त्यांच्यासोबत कार्य केलेलं आहे. त्यानंतर आम्ही विचारसरणी, सेक्युलर विचारसरणीचे माणसं आहोत. त्यासाठी आता आम्ही मोगलाजी शिरशेटवारसोबत काँग्रेस पक्षात आलेलो आहोत. त्यामुळं आम्ही गोरगरीब जनतेत आणि सर्वांना घेऊन, सर्व जाती धर्मांना घेऊन, माझं घरसुद्धा एक मुसलमान वस्तीत आहे, त्या लोकांना घेऊन त्या लोकांसोबत गुणागोविंदाने राहतो. कधीच आम्हाला काही वाटत नाही आणि सगळ्या गोरगरीब लोकांसोबत सहवास आहे. आणि आम्हाला प्रभागात वार्ड क्रमांक 5मध्ये प्रभागात माझ्यासोबत सुरेखाताई शिरशेटवार यांनी आहेत, ST महिला प्रवर्गातून, मग खुल्या प्रवर्गातून मी उमेदवारी आहे माझी. आम्हाला 100% विश्वास आहे, लोकांनी भरभरून प्रतिसाद पण मिळत आहे आणि आम्हाला विजयाची खात्री वाटते.
मामा, जसं की आता तुम्ही बोलताना सांगितलं की प्रभाग क्रमांक ५मध्ये ST समाजाचे म्हणजे कोळी महादेव समाजाचा बऱ्यापैकी वर्ग आहे. तर मग त्या मतदार वर्गासाठी तुम्ही यापूर्वी नगरसेवक असताना काय काय काम केलं आहे, इथून पुढे त्यांच्यासाठी तुम्ही काय काम कराल?
आता अगोदर मोगलाजी शिरशेटवार होते त्या प्रभागातून, त्यांनी नगराध्यक्ष असल्यामुळं तिथं काम 90% काम झालेलं आहे. रस्ते, नाल्या, पथदिवे ते आता जे काही राहिलेलं असेल गल्ली बोळीतलं ते सर्व 100% आम्ही पूर्ण करू. आणि लोकांना अडचणीच्या वेळेस जेव्हा आता आपला मागं कोरोना आला होता त्यावेळेससुद्धा आम्ही भरपूर काम केलो. मोगलाजांना केले, बालाजींना रोयलावर केले, अविनाश भाऊ केला आहे. आम्ही पण आमच्या परीने जेवढं काही होईल रस्त्यावर उतरून सगळ्यांच्या सहकार्यात दवाखाना असो, अन्नाचे किट वाटप असो, ते सर्व काही आम्ही सगळ्यात मिळून रस्त्यावर उतरून सगळं आम्ही काम केलेलं आहे. त्या विश्वासावर आम्हाला विश्वास आहे की लोक प्रतिसाद आम्हाला भरपूर भेटत आहे.
ओके. शेवटी आता प्रभाग क्रमांक ५मधील सर्व मतदारांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
आता त्या देगलूरचे मतदार सुजान आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे. आता आमच्यासोबत सगळे आता अगोदर सांगितल्यासारखं सेक्युलर विचारसरणीचे लोक उमेदवार आहेत. आमचे सर्व आमचे अविनाश भाऊची आई मनोरमाताई, ते पण त्यांना अनुभव दांडगा आहे. आजपर्यंत 4 वेळेस नगरसेवक राहिलेले आहेत. लोकांना वाटत असेल पण ते त्यांनासुद्धा अनुभव दांडगा आहे. सोबत अविनाश भाऊ आहे, मुगलाजांना आहेत, बालाजींना आहेत, आमचे जुने बिस्मिल्लाबाई कुरेशी सारखे लोक सोबत आम्हाला अनुभवासाठी आहेत. त्यासाठी आम्ही पूर्ण देगलूर शहराचं जे काही विकासाचं काम राहील किंवा आता आमचे अध्यक्ष साहेब सांगितल्यासारखं नवीन विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका अजून वाढवून गोरगरीब लोकांना जनतेचा न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की लक्ष्मण मामा कंधारकर यांनी यापूर्वी नगरसेवक असताना कशा प्रकारे त्यांच्या प्रभागातील मतदारांसाठी असो किंवा ओव्हरऑल देगलूर शहरातील लोकांसाठी असो कशा प्रकारे काम केलेलं आहे. त्याचबरोबर ते नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर त्यांच्या प्रभागातील जनतेसाठी काय काय विकास कामं करतील याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. तर अशाच उमेदवारांच्या मुलाखतीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.